महाशिवरात्रीचा उपवास नाही केला तरी चालेल, पण ही एक गोष्ट नक्की करा. संपूर्ण भारतभर 26 फेब्रुवारी 2025ला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जाणार आहे. हे पर्व भगवान शिवाच्या उपासकांसाठी खूप महत्त्वाचे पर्व आहे. महाशिवरात्रीचा उपवास करताना काही बेसिक नियम लक्षात घेतले तर तुम्हाला उपवासाचा त्रास होणार नाही आणि भरपूर फायदे मिळतील. महाशिवरात्रीच्या उपवासाला काय खाऊ शकतो आणि काय खाणे टाळायचं आहे असे अनेक प्रश्न बऱ्याचशा लोकांच्या मनात असतात. या उपवासाचे काही प्रश्न लोकांच्या मनात असतात. या उपवासाचे काही बेसिक सोपे नियम आहेत, ते माहीत करून घेऊयात. ते कोणते नियम आहेत ते पुढीलप्रमाणे. 1. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक जण निर्जली उपवास करतात, तर काही जण या दिवशी फळांचा आहार घेतात. मान्यतेनुसार हा उपवास करताना तुम्ही निर्जळी व्रत ठेवू शकता. जर तुम्ही निर्जली उपवास ठेवला तर दिवसभर एकही थेंब पाण्याचा सेवन करता येणार नाही. 2. उपवासाच्या दिवशी जास्तीत जास्त पाणी प्या. ताक, ज्यूस, मिल्कशेक अशा प्रोडक्टचं पदार्थांचे सेवन करा. एका वेळचा उपवास केला असेल तर तुम्ही सकाळी फलाहार घेऊन रात्री पूर्ण जेवण करून उपवास सोडू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजा केल्यानंतर रात्री उपवास सोडू शकता. जर तुम्हाला तुमच्या तब्येतीची कसलाही त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊनच मगच तुम्ही उपवास करा, अन्यथा उपवास करणे टाळा. महाशिवरात्रीच्या उपवासाला काय खायचं, काय खाऊ नये. 3. महाशिवरात्रीच्या उपवासात गहू, तांदूळ, डाळ, साधं मीठ या पदार्थांचे सेवन टाळा. या व्रताच्या दिवशी तुम्ही सैंधव मिठाचं सेवन करू शकता. या दिवशी तुम्ही उपवास ठेवला नसेल तरीही पूर्णपणे शाकाहार करा. साबुदाण्याची खिचडी, शिंगाड्याचा हलवा, राजगिऱ्याचे पीठ, वरीचा भात, बटाट्याचा हलवा या पदार्थांचे सेवन करू शकता. महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर खाल्ली तर चालते का? उपवासाचा त्रास होऊ नये यासाठी सोप्या टिप्स. जर तुम्ही दूध आणि फळांवर उपवास करत असाल तर सफरचंद, केळी, कलिंगड या पदार्थांचा आहारात समावेश करा. उपवास सोडताना जास्त जड पदार्थ सेवन करणे टाळा. तुम्ही पचायला हलक्या पदार्थांचा आहारात समावेश करू शकता.
5. महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी संपूर्ण दिवसभर भगवान शिवाचे स्मरण करत राहा. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणाच्याही मनाला लागेल असे बोलू नका. वाणी चांगली ठेवा. कोणाची निंदा करणार जेणेकरून या व्रताचा पुरेपूर फायदा तुम्हाला मिळेल. शिवरात्रीचे व्रत फाल्गुन कृष्ण त्रयोदशीला करतात. काहीजण चतुर्दशीच्या दिवशी हे व्रत करतात. सुट्टीच्या प्रारंभी याच दिवशी मध्यरात्री शंकराचे ब्रह्माच्या रूपातून रुद्राच्या रूपात अवतरण झाले होते. प्रलयाच्या काळात याच दिवशी प्रदोषाच्या वेळी परमेश्वर शिवाने तांडव करीत ब्रह्मांडाला तिसरा नेत्राच्या ज्वालीतून भस्म केले. त्यामुळे त्या रात्रीला महाशिवरात्री किंवा कालरात्री असे म्हटले जाते. शेलवती गौरी ही अर्धांगिनी असणारे शिवप्रेत पिशाच यांच्याच सानिध्यात राहतात. त्यांचे रूपही या वातावरणाला शोभले आहे. शरीराला भस्म, गळ्यात सापाचा हा जेठेमध्ये पावनगंगा, मस्तकावर प्रलयकारी ज्वाला आणि वाहन नंदी असे शिवाचे रूप आहे. महादेवाच्या या व्रताचे विशेष महत्त्व आहे. हे व्रत ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, पुरुष, स्त्री, बालक, वृद्ध प्रत्येकजण करू शकतात. हे व्रत पूजन कसे करावे ते आता आपण पाहूयात. 1. या दिवशी भल्या पहाटे स्नान करून उपवास धरावा. 2. फुलपात्रीत असे सुंदर वस्त्रांनी मंडप तयार करून कलशाची स्थापना करावी आणि त्यासोबतच गौरी शंकराने आणि नंदीची मूर्ती ठेवावी. 3. या मूर्ती शक्य नसतील तर माती घेऊन त्याची शिवलिंग बनवावे व कलश पाण्याने भरून तांदूळ, पान, सुपारी, लवंग, वेलची, चंदन, दूध, कमलगट्टा, धोत्र्याचे फूल, फूल, बेल यांचा प्रसाद शंकराला अर्पण करून त्यांची पूजा करावी. 4. रात्री जागरण करून शिवाची स्तुती करावी. महाशिवरात्रीला शिवपुराण पठण फायदेशीर ठरते. शिवा आराधना स्तोत्रांचे वाचनही लाभदायक असते. 5. या जागरणाचे उपशंकरांच्या 4 आरती म्हणणे गरजेचे आहे. या दिवशी शिवरात्रीची कथा सांगा किंवा ऐका. 6. दुसऱ्या दिवशी तीळ, खीर तसेच बेलपत्राचे हवन करून ब्राह्मण भोजन घालावे. हा वेद पवित्र भान ठेवून केला तर शंकर प्रसन्न होऊन भक्ताला अपार सुख देतात.
शंकराला अर्पण केलेला नैवेद्य खाणे वर्ज्य आहे. हा नैवेद्य खाल्ल्याने खाणाऱ्याला नरकातील दुःख भोगावे लागते. या कष्टाचे निवारण करण्यासाठी शिवाच्या मूर्तीजवळ शाळीग्रामाची पूजा किंवा शाळीग्रामाची मूर्ती अनिवार्य आहे. जर शिवाच्या मूर्तीजवळ शाळीग्राम असल्यास नैवेद्य खाण्याचा दोष राहत नाही. महाशिवरात्रीचे व्रत का करावे? शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिवधारणा अवस्थेतून समाधी अवस्थेत जातो. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळात विश्वातील त्यामागून शिवतत्व स्वीकारत नाहीत. त्यामुळे विश्वामध्ये तमगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तीचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व पुष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे कार्य करावे. व्रत आचरण्याची पद्धत व विधी. उपवास, पूजा व जागरण ही या कार्याची तीन अंगे आहेत. शिवरात्रीच्या दिवशी एकमुक्त राहावे. शिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्यात असे विधान आहे. त्यांना यामपूजा असे म्हणतात. प्रत्येक यामपूज्य देवाला अभ्यंग स्नान घालून अनुलेपन करावे. शिवतत्व आकृष्ट करणारा बेल, पांढरी फुले व रुद्राक्षांच्या माळा शिवपिंडीवर वाहाव्यात. धोत्रा व आंबा याची पत्रीही या पूजेत वाहतात. तांदुळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी शिवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान द्यावेत. प्रत्येक पूजेचा मंत्र वेगवेगळे असतात. त्यांनी अर्घ्य द्यावे. शिवस्मरण जागरण करावे. पहाटे स्नान करून पूजा करावी. ब्राह्मणास भोजन घालावे. शिवपूजेची वैशिष्ट्ये. शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालतात. शिवाच्या पूजेत हळद कुंकू वापरत नाहीत, मात्र भस्म वापरतात. शिवपूजेत पांढरे अक्षता वापरतात. शिवाय कलशाला तांदूळ, क्वचित गहू व पांढरी फुले वाहतात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालतात. महाशिवरात्रीला शिवाचा नामजप करण्याचे महत्त्व. महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या मनापासून रक्षण होण्याकरता शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी शिवाचा ओम नमः शिवाय हा नामजप जास्तीत जास्त करावा.
अशा प्रकारे महाशिवरात्रीचे व्रत अत्यंत फलदायी मानले जाते. ज्यांचा विवाह होत नाही अशा लोकांनी महाशिवरात्रीचे व्रत पाळले पाहिजे. या व्रताच्या प्रभावाने विवाहाचे योग जुळून येतात. तर विवाहित व्यक्तींना हे व्रत पाळल्यास त्यांना शाश्वत सौभाग्य प्राप्त होते. त्यामुळे वरील सांगितलेले नियम तुम्ही काटेकोरपणे पाळले तर महाशिवरात्रीला तुमचा फायदा होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.